नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भगवान महावीर स्वामी यांचे अहिंसेचे तत्त्वज्ञान या विषयावर सुंदर मराठी निबंध. भगवान महावीर स्वामी हे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर होते. त्यांनी संपूर्ण जगाला अहिंसेचा संदेश दिला आणि शांततेचा मार्ग दाखवला. त्यांचे जीवन आणि शिकवण हे मानवतेसाठी प्रेरणादायी आहेत. महावीर स्वामींच्या मते अहिंसा ही केवळ शारीरिक हिंसा टाळणे नाही, तर मन, वाणी आणि कृतीने कोणालाही हानी पोहोचवू नये, यालाच खरी अहिंसा म्हणतात. अहिंसेचे तत्त्वज्ञान. महावीर स्वामी म्हणत, अहिंसा परमो धर्मः, म्हणजेच अहिंसा हाच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. त्यांचे अहिंसेचे तत्त्वज्ञान पाच महाव्रतांवर आधारित आहे. नंबर एक, अहिंसा, नॉन व्हायोलन्स. कोणत्याही सजीव प्राण्याला शारीरिक, मानसिक किंवा वाणीने इजा करू नये. नंबर दोन, सत्य, ट्रूथ. सदैव सत्य बोलावे आणि सत्य मार्गाने जगावे. नंबर तीन, अस्तेय, नॉन स्टीलिंग. दुसऱ्याच्या वस्तूंची चोरी करू नये. नंबर चार, ब्रह्मचर्य, सेलिबसी. मन, वाणी आणि शरीराने संयम पाळावा. नंबर पाच, अपरिग्रह, नॉन पजेसिव्हनेस. गरजेपेक्षा जास्त संपत्ती किंवा वस्तूंची हाव बाळगू नये. आजच्या जीवनातील महत्त्व. आजच्या धकाधकीच्या आणि तणावग्रस्त जीवनात अहिंसेचा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. समाजात हिंसाचार, द्वेष आणि असहिष्णुता वाढताना दिसते. अशा परिस्थितीत महावीर स्वामींचे तत्त्वज्ञान मानवतेला योग्य दिशा देऊ शकते. नंबर एक, मानसिक शांती.
अहिंसेचे पालन केल्याने मन शांत राहते आणि आनंदाची अनुभूती मिळते. नंबर दोन, समाजातील सौहार्द. जर प्रत्येकाने अहिंसेचा स्वीकार केला तर समाजात शांतता आणि प्रेम निर्माण होईल. नंबर तीन, पर्यावरण संरक्षण. महावीर स्वामींनी निसर्गाशी प्रेम करण्याचा संदेश दिला. त्यांच्या शिकवणीनुसार सर्व जीवांवर दया करावी आणि पर्यावरणाचे रक्षण करावे. निष्कर्ष. भगवान महावीर स्वामींचे अहिंसेचे तत्त्वज्ञान केवळ जैन धर्मापुरते मर्यादित नसून तर संपूर्ण मानवजातीसाठी मार्गदर्शक आहे. जर आपण त्यांच्या शिकवणींचे पालन केले तर आपले जीवन आनंदी, शांत आणि समृद्ध होईल. महावीर स्वामींनी दाखवलेला अहिंसेचा मार्ग हा जगाला शांती आणि समतेकडे नेणारा एक उज्ज्वल दीपस्तंभ आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.